नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत 6 महिन्यापेक्षा मोठे जी लहान बाळं आहे त्यांच्यासाठी आपण सुरुवातीला काय काय खाऊ बनवायला पाहिजे. म्हणजे आता 6 महिन्यानंतर त्यांना वरच्या गोष्टी, आईच्या दुधाव्यतिरिक्त गोष्टी खायला देणं आवश्यक असतं, जेणेकरून त्याला सगळी पोषणद्रव्य मिळावी. त्याचबरोबर त्याची भूकसुद्धा वाढत असते, त्यामुळं त्याला चांगला सकस आहार देणं गरजेचं असतं. आता सुरुवातीला काय द्यायचं, ज्या नवीन पहिल्यांदा आई झालेल्या आहे त्यांना काही माहिती नसतं किंवा प्रत्येक आईलाच अशी क्युरिओसिटी असते की आपण काय द्यायला पाहिजे, कोणत्या गोष्टी देणे योग्य आहे. तर हेच आज आपण पाहणार आहोत. तर इथं मी तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता तांदूळ आणि मुगाची डाळच का, तर तांदूळ आणि मुगाची डाळ हे हलके पदार्थ आहेत जे की पचायला हलके असतात आणि काय ते बाळ आहे ते छोटंसं ते इझिली डायजेस्ट करू शकतं. यासाठी आपल्याला सुरुवातीला डाळ आणि तांदळापासून बनवलेले पदार्थ द्यायचे आहेत. आता आणखी काय काय द्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, इथून पुढचे ब्लॉग आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की मध्येच मी अशा पद्धतीचे ब्लॉग का शेअर करते, तर माझंसुद्धा 6 महिन्याचं लहान बाळ आहे आणि त्याच्यासाठी मी आत्ताच वरचा खाऊ द्यायला सुरुवात केलेली आहे. मग बऱ्याच आईंना अशी मदत होईल की काय द्यायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, कोणकोणत्या गोष्टी बनवायला पाहिजे, यासाठी मी हे ब्लॉग शेअर करत आहे. तर ह्यासुद्धा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी या ब्लॉगमध्ये दिले आहे. तर सुरुवातीला आपल्याला तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला ते धुवून घ्यायचे आहे. पांढरं पाणी पूर्णपणे वर तयार झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एका कॉटनच्या रुमालावरती ते तांदूळ आहे ते पसरवून सुकवून घ्यायचे आहेत. आता धुवून का घ्यायचे, तर जे दुकानातून आपण आणलेले तांदूळ आहे त्याला केमिकल लावलेलं असतं किंवा डाळ आहे त्यालासुद्धा केमिकल लावलेलं असतं. आता शक्यतो कोणते तांदूळ वापरावे हा सुद्धा प्रश्न असेल, तर आंबे मोहर तांदूळ तुम्ही वापरू शकता किंवा जरी तुम्हाला जर ते नाही मिळालं तर तुमच्या डेली यूजला तुम्ही जे भातासाठी वापरता ते तांदूळ जरी वापरले तरी चालेल. आता त्याच पद्धतीने डाळसुद्धा तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा डाळीवरती सुद्धा पांढरं पाणी तयार झालेलं आहे आणि अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्यावर थोडंसं सुकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घरीच अशा पद्धतीने फॅनखाली तुम्हाला सुकवायचं आहे, उन्हात अजिबात सुकवायचं नाही. तर अशा पद्धतीने डाळ आणि तांदूळ आहे ते सुकवून घ्यायचे. आता मी इथं कमी क्वांटिटीमध्ये केलेलं आहे कारण जस्ट 6 महिन्याचं बाळ आहे, त्याला जास्त मी देऊ शकत नाही, यासाठी मी थोड्याच प्रमाणात बनवलेलं आहे. आता फॅनखाली मी 6 ते 7 तास वाळवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने बघा पूर्णपणे खडखडीत वाळलेलं आहे. आता हे आपल्याला गॅसवरती, मीडियम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघा आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की भाजायचे कसे, फक्त गरम करायचे का पूर्ण लालसर होईपर्यंत भाजायचे, तर नॉर्मल थोडेसं तांदळावरती लालसर ठिपके दिसायला लागले यापर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे. आता यावरती बघा तुम्हाला एकदम झूम करून बघितलं तर तुम्हाला ते दिसू शकेल. अशा पद्धतीने बघा थोडेसे लालसर थोडे थोडे टिपके तांदळावरती दिसायला लागले का आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे. त्याच पद्धतीने डाळसुद्धा तुम्हाला भाजायची आहे, अगदी पूर्ण करपवायचीसुद्धा नाही किंवा नुसते जस्ट गरमसुद्धा करून घ्यायची नाही. डाळीवरती सुद्धा थोडेसे लालसर असे ठिपके दिसायला लागले की आपल्याला डाळ आहे ते काढायचे आहे किंवा आपली डाळ भाजली गेलेली आहे असं समजायचं आणि ते आपण काढून घ्यायचे. आता हे सगळं मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. आता आणखी यामध्ये आपल्याला काय मिक्स करायचं आहे, तर यामध्ये मी 4 बदाम मिक्स करते. आता मी तांदूळ आणि डाळ आहे ते कमी क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे, त्यामुळं बदामसुद्धा मी कमीच घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता ग्राइंड कशा पद्धतीने करायचं, तर बघा असं जाडसर एकदम आपला रवा असतो, आपण उपमा शिरा बनवण्यासाठी जो रवा असतो त्याच्यापेक्षा थोडंसं नॉर्मल बारीक, कारण बाळ आहे ते जस्ट 6 महिन्याचं, 6-7 महिन्याच्या बाळासाठी अशा पद्धतीने करायचं आहे. आणि जर तुमचं बाळ मोठं असेल 9-10 महिन्याचं किंवा वर्षापर्यंत तर थोडंसं आणखी जाडसर तुम्ही वाटलं तरी चालेल, परंतु जर 6-7 महिन्याचं बाळ असेल तर अगदी नॉर्मल आपल्या रव्यापेक्षा आणखी थोडंसं बारीक अशा पद्धतीने करायचं आहे. आणि अशा पद्धतीने हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. हे 1 महिना ते 1.5 महिना आरामशीर राहू शकतं. याला फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही, सध्या पावसाचे दिवस आहे त्यामुळे तुम्ही असंच ठेवू शकता. आता हे शिजवायचं कसं, तर बघा लहान बाळासाठी तुम्ही जेही पदार्थ बनवणार असाल ते स्टीलच्या पातेल्यामध्ये बनवायचे आहेत. इतर कोणतंही पातेलं तुम्हाला वापरायचं नाही, फक्त आणि फक्त स्टीलचं पातेलच वापरायचं आहे, कारण यामध्ये काही रिॲक्शन होत नाही. जे काही बनवलं ते आपलं सेफ असतं, हेल्दी असतं. आता क्वांटिटीमध्ये कसं बनवायचं, तर जर तुमचं बाळ 6 महिन्याचं असेल किंवा 7 महिन्याचं असेल तर 1 चमचाच तुम्ही करायचा आहे आणि जास्त बनवून ठेवायचं नाही, जेवढं हवं आहे तेवढंच बनवायचं. आता सुरुवातीला तुम्हाला थंड पाणी घ्यायचं आहे थोडंसं, त्यामध्ये 1 चमचा मिक्स करायचा आहे, कारण गरम पाण्यामध्ये केलं तर त्याच्या गुठळ्या होतात, यासाठी तुम्हाला अगोदर थंड पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग तुम्हाला जितकं आवश्यक आहे तितकं पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मग गॅसवरती ठेवायचं आहे. आता थोडंसं अगदी चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे, जास्त मीठ वापरायचं नाही, जस्ट थोडंसं चिमूटभर, म्हणजे चव लागावी आणि ते खावं. आता बऱ्याच आईंना असा प्रश्न पडला असेल की यामध्ये आपण गोड काहीतरी मिक्स करायला पाहिजे, जसं की साखर, गूळ. तर अजिबात असं करायचं नाही. गोड कोणतीही चव बाळाला लगेच चाकायला द्यायची नाही, कारण एकदा का बाळाला गोड खायची सवय लागली की नंतर ते इतर कोणतेही पदार्थ खात नाही, यासाठी आपल्याला मिक्स करायचं नाही. आता हे मी 5 मिनटं छान शिजवलेलं आहे. आता हा पदार्थ शिजला आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर थोडंसं हातामध्ये घेऊन मॅश करून बघायचं आहे. जर ते पूर्णपणे मॅश झालं तर ते आपलं शिजले असं समजायचं. आता याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, तर ओतताना अशी धार लागली पाहिजे, म्हणजे जर 6-7 महिन्याचं बाळ असेल तर अशा पद्धतीने बघा कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे त्याला गिळताना त्रास होणार नाही. आणि जर तुमचं बाळ मोठं असेल तर याच्यापेक्षा थोडंसं घट्ट बनवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा पदार्थ बनवायचा अगदी सोपा आहे. बऱ्याच जणींना असं वाटेल काय साधी सोपी रेसिपी आहे, कशासाठी शेअर केली आहे, परंतु काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्या प्रत्येक आईला या माहितीच असायला पाहिजेत, यासाठी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, काही मदत झाली तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्याचबरोबर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.